K N H News twenty-four.
घरफोडी करणा-या टोळीतील तीन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे श्रीमती मीरा भुजंग दहिफळे, वय पन्नास, राहणार दत्तनगर, पाथर्डी, तालुका पाथर्डी यांचे राहते घराची अज्ञात आरोपींनी खिडकी तोडून घरात प्रवेश करून त्यांना चाकूचा धाक दाखवून सोन्याचे दागिने व रोख रक्कम जबरीने चोरून नेली. याबाबत पाथर्डी तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एकशे तेरा दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीनशे तेहतीस तीन पाच प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस ता जिल्ह्यातील जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, फुरकान शेख, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, सुनील मालनकर, भगवान थोरात, प्रशांत राठोड, महादेव भांड अशांचे पथक नेमून जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी पथक वर नमूद गुन्ह्याचा गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना नमूद गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे गणेश दिवाणजी काळे, राहणार वाकुडी फाटा, दरेवाडी, तालुका अहिल्यानगर यांनी त्याचे साथीदारांसह केला असून ते मोटारसायकलवर दरेवाडी येथून अहिल्यानगरकडे येत असल्याची माहिती मिळाली. पथकाने मिळालेल्या माहितीवरून चांदणी चौक अहिल्यानगर येथे सापळा रचून संशयित आरोपीचा शोध घेऊन आरोपी क्रमांक एक गणेश दिवाणजी काळे, वय अठ्ठावीस, राहणार वाकोडी फाटा, दरेवाडी, तालुका अहिल्यानगर. दोन रोहित नादर चव्हाण, वय तेवीस, राहणार चिचोंडी पाटील, तालुका अहिल्यानगर. तीन रोहित लल्या भोसले, वय वीस, राहणार सराटी वडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा त्यांचे साथीदार रावण नादर चव्हाण, राहणार चिचोंडी पाटील, तालुका अहिल्यानगर फरार, फिलिप नादर चव्हाण, राहणार चिचोंडी पाटील, तालुका अहिल्यानगर फरार, नागू पंड्या भोसले, राहणार सराटी वडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड फरार याचेसह केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींकडे गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता गणेश दिवाणजी काळे याने गुन्ह्यातील चोरी केलेले दागिन्याचे घराजवळ ठेवल्याचे सांगितले. पथकाने पंचासक्षम आरोपीचे घराजवळून पाच लाख बावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे झुंबर, अंगठी, गंठन, कानातील फुले, मिनी गंठन असे सोन्याचे दागिने तपासकामी जप्त करण्यात आले. पथकाने आरोपी गणेश दिवाणजी काळे यास विश्वासात घेऊन जप्त करण्यात आलेल्या सोन्याच्या मुद्देमालाबाबत व आणखी कोठे गुन्हे केले अगर कसे याबाबत विचारपूस केली असता त्याने वरील साथीदारांसह पाथर्डी शहर व पाथर्डी तालुक्यातील गावामध्ये अरणगाव, तालुका अहिल्यानगर व अहिल्यानगर शहरामध्ये चोरी केल्याच्या घटनेबाबत सांगितले. माहितीवरून खालीलप्रमाणे पाच घरफोडी व एक जबरी चोरी असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या तीन आरोपीस जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह पाथर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. K N H news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी.
जिल्ह्यातल्या वाढत्या घरफोड्या पाहता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए एस I Hingade आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अ, रेकॉर्डवरील गुन्हेगार रोहित नादर चव्हाण, राहणार चिचोंडी पाटील, याच्यासह अजून दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी जिल्ह्यातील अ, नगर तालुका आणि पाथर्डी एम I D C या ठिकाणच्या पाच घरफोड्यांची कबुली दिलेली असून साधारण अ, सहा तोळे सोनं त्यांच्याकडून रिकवर करण्यात आलेलं आहे.